काय बोलते जान्हवी शेठ? हा,
जान्हवी शेठ कॉलेज काय बोलतो मग?
कॉलेजला ब्रेक घेतले ना, आता सुट्टी आहे ना.
आला
तर भाई लोकांची रॉयल एंट्री झालेली आहे. फॉर्च्युनर बघा भाईची. काय शेवले. हा गाडी लावतो के बघ हे भाई.
गाडी लावतो इकडे या भाई. या एवढा वेळ लावला मेकअप करायला, यांना वेळ लागतो काय बोला.
लिस्टिप बिस्टिप लावू होता के, लिस्टिप लावू होता के भाई तू?
पोरींच्या वरती बाई ये ये भाई, ये बघ इकडे माग माग भाई.
इवन लिस्टिप लावले बघा ना माग. मचाएंगे आज, नहीं नाचते उसको भी नचाएंगे.
लोकेशन आता पोहोचलो चलो चलो न-
चला.
कोपऱ्यातला दाखव.
हा ना, कोण कोपऱ्यातला दिसला तो लकले भाई. हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपण चाललो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर आधी जाऊया आपण रोडपालीमध्ये दिशा यांच्या घरी, मग जाऊ जान्हवी यांच्या घरी नांदगावला. तर गाईस आपल्यासोबत आहे रोशन आणि जयेश. मग दर्शन घेऊ, नंतर माझा मित्र येणार आहे. मित्र म्हणजे आपल्या पूर्ण गँगच येणार, तुम्हाला दाखवेल ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल, तर तुम्ही ब्लॉग असंच कंटिन्यू बघत राहा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरूच नका. चला गाईस, आता भेटूया आपण पुढे. Bye bye. तू बोलतच ना आता काय.
पुढच्या वर्षी बोलवणार नाही तुम्हाला आम्ही.
<laughs> या वर्षाला पुढच्या पुढच्या वर्षी बघू. नुसती असतो ही तर, हिला तर काही समजतच ना.
ए रा, यांच्या जवळ
तो आता आम्ही आलोय दिशा त्यांच्या घरी.
हा ना, दि दिशाला दाखव.
दिशा दिशा लपतो.
आले होते अशी दिशाच लागतं बाई.
<laughs>
मग काय एक तर राहू दे दिशा जरा.
दिशाला माहित आहे खिशाला जरा हे होईल,
हा ना,
हा नाही.
मोबाईल घ्यायचे.
पैसे कापायला लागतील वर्गी.
हा, मोबाईल घ्यायचे आता हिला नवीन
कुठला
तीन पाहिजे तिला.
थर्टीन.
पार्टी?
बायांना कठीण पाहिजे.
पार्टी मग
येऊन तर दे आधी.
पार्टी
पार्टी काला पाहिजे केली का बरं घे.
केला मी ना काही, तूच केला, तूच केला खाऊ शकतो.
केला का गावन मेला लावला की
इकडे डेकोरेशन बघा,
केले डेकोरेशन.
मस्त केलं डेकोरेशन.
विजिट द्या.
मीच होतो, मीच केले मग.
तू होता, तू असता तर इथं असा काहीच नसता, सगळा उलटाच उलटा असता.
काही बी इथं काही झालंच बी नसता.
विचार दिशा.
बोल, आमच्या दीदीने केलाय, जिजूने केलाय बोल.
कोणी
जावईने गेले आमच्या.
जावईनी केलं का?
बाय बाय बाय. काय तू बघतच ना, निस्तीला असत.
Bye bye.
हम्म चलो होय चल
चले लवकर.
चल. मानशी काय बोलता? हम्म नेक्स्ट टाइम येतो. चला बाय. काय बोलते जान्हवी शेठ? हा,
जान्हवी शेठ कॉलेज काय बोलतो मग?
कॉलेजला ब्रेक घेतले ना, आता सुट्टी आहे ना.
आला हा
हॅपी बर्थडे आज आहे हो तुला. रोशनचा रोशनचा बर्थडे उद्या माहित ना?
Happy birthday party.
आज असतं तर कसं आलो असतो मग.
पार्टी तू दे.
माझा बर्थडे आज थोडी आहे. चलो बाय बाय.
चले जान्हवी, बाय बाय. चला मम्मी, बाय बाय. गाईस, तर आपलं मित्र आलेले आहेत फायनली. बघू शकता तुम्ही, प्रतीक भाई आले कलंबोलीशी. यो बघा आपला मित्र मला भेटलेला. यो कुठे भेटलेला भाई? स्टारबकला.
गाईज, अंजान भेटलेलो, एकमेकाची जान झालो.
हा ना, मित्र आहे भाई आपला. यो कुठे भेटलेलो? स्टारबकला ना भाई?
स्टारबकला भेटलेलो.
हा ना, आता
पैसे न म्हणजे पे नव्हतं होत त्यांचं, ते वाहिनी भरलेलं, पण
हा ना,
गाणं दाखव.
वलख झाली हो भाई.
हा ना भाई. हे बघा मित्र भेट मित्र भेटलेला भाईचा.
नाही ना, पैसेच ना.
हा के प्रतीक भाई काय बोलतो?
काय ना भाई, तुम्ही बोलवला
बरं आहे ना?
चक्रेवाला भाई, चक्रेवाला.
धन्यवाद. हा
गाईस, तर दुसरी गँग आमची येणार आहे आता थोड्या वेळातच येईल.
आदित्य भाई येणार, त्याचं आगमन होणार, त्याच्यासाठी आम्ही थांबलो इथं बाहेर.
आदित्य भाई येईल. हा ना,
कारण की भाई येणार, फॉर्च्युनर तिथं लावल तर काही जरा सत्कार बित्कार करावं बरं भाईचा.
फॉर्च्युनर मध्ये रॉयल एंट्री. असं बघत राहा तुम्ही गाईस. आता अर्धी गँग येणार आहे, कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
कलंबोलीला पोहोचले, पाच दहा मिनिटं लागतील. त्याच्या शब्दावर थांबल्या भाई मी, तर तावरेला गावात गेलो असतो.
हा ना, वाटलं प्रतीक पण कातारले बघ ना, लवर्षी बोलायला लागला ना केला वर.
ना लवर बिवर कोण बाबा, आपण सिंगल आहे. कोण असेल तर ऍस्क मी, D M me.
डीएम का तुला I D देऊ के?
I D टाक प्रतीक at the rate seventy six.
प्रतीक काय इसारला Seventy six का?
हो.
चला गाईस, तर असंच तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. Bye bye.
भाई
गाईस, तर भाई लोकांची रॉयल एंट्री झालेली आहे. फॉर्च्युनर बघा भाईची. काय शेवले.
चला गाडी आता इकडे लावतो, गाडी लावतो इकडे.
हा गाडी लावतो के बघ हे भाई.
या भाई, या एवढा वेळ लावला मेकअप करायला, यांना वेळ लागतो काय बोलायचं
लिस्टिप बिस्टिप लाव होता के? लिस्टिप लाव होता के भाई तू?
पोरींच्या वरती बाई. ये ये भाई, ये बघ इकडे माग माग भाई.
इवन लिस्टिप लावले बघा ना माग. मचाएंगे
मग
चला चला, लोकेशन आता पोहोचून चला
आज, नहीं नाचते उसको भी नचाएंगे.
चलो चलो न- नचाएंगे.
चला.
तो कोपऱ्यातला दाखव.
हा ना, कोण कोपऱ्यातला दिसला तो लकले भाई.
लपले तो
लकले रॉयल एंट्री मारलेली.
मग काय, चला गाईज, आता गँग आपले आलेले, आता जाऊ माझ्या घरी. ते आले गणपतीचं दर्शन घ्यायला.
गँगनी गाडी लावणार.
तुम्ही असंच कंटिन्यू राहा. हो भाई, भाई इकडं. अरे पाया पड मामा, पाया पडतो, सगळ्यांच्या पाया पडतो भाई तो.
सगळ्यांच्या पाया पडतं, आले तशी पाया पडतो तो.
मग त्याच्या पण पडला.
तो बघ संस्कार.
हुशार आहे बाबू आमचा.
भाई पाय पडतो भाई.
येडे, येडे.
भारी संस्कार आहे.
पाया पडा,
ब्लॉग मध्ये आहे.
घ्या दर्शन.
बायको
प्रतीक भाई
नाही, तुला जायचं उद्या घेऊ.
लय मेहनत घेतली आता.
पैसे घे, पैशाच्या बदली मोदक आला पहिलेच. मोदक का
सुरुवात झाली, सुरुवात झाली भाई.
मेहनत आता मार्केट गाजवल्याशिवाय राहणार नाही.
सुरुवात झाली, माल लागल असते असती. वाटलं हे मोदक भाई काय मोदका सारखा आहे, मोदक खाऊन घे.
ना म्हणून जायचं चेकअपला जायचं. ना जरा उद्या कसं बरं होतं.
खा मोदक.
का का तुला झाले घरी गेल्याशिवाय नाही जेवण.
जेवण
बाबा भारी मग जीव आहे तो.
तुला पाहुण्या, तू कुठच्या आला का रे पोरानो?
मग हे थंडा
बघ कोणी आणले बघ थंडा भाईने.
पण नाही थंडा
थंडा आहे तो, मला वाटलं पाणी आहे.
स्प्राईट आहे ना, स्प्राईट ना.
बोल स्प्राईट आहे, रास्ता क्लिअर आहे. गप बोलत.
पाय भरले.
हा यश लागता.
तिला आहे आपले पहिले आले तो.
पैसे दे त्याला. होय हार्दिक.
हार्दिक नाव आहे याचं?
हा.
हा? ओंकार.
हार्दिक पांड्या.
हार्दिक तो मामाचं जेवढे येऊ ठेवले आजी असणे ओंकार.
पैसे.
त्याला बोल घेऊ नको बरं.
कॉफी पिता तुझी दिली कॉफी राग आला.
बाबू इथे बाबू दात दाखव, बाबू दात दाखव ना, बाबू दात दाखव, दात दात
कॉफी आहे.
दात दाखव गिरलेला.
दात दाखव ना.
पाचवाले दोन द्यायचे, दहावाले दोन दिले.
आणले नाश्ता.
द्यायला लय मजा आहे.
बाबूनी आणलाय नाश्ता.
ये.
दादू चिक नाहीच तर.
दाढी काढले भाईने.
दे, फोटो काढून काय फायदा तुझा?
अरे वा, दात दाखव, दात दाखव, दात दाखव,
हा ना पिसाळला पोऱ्या पिसाळले भाई आता.
दात दाखव. हार्दिक
हार्दिक
गप. हार्दिक हार्दिक चाललंय त्याचं.
बघला कसला डेंजर आहे.
डेंजर आहे भाई, तिथं काय.
हा ना दम देता मेहनत करतो पोऱ्या आमचा. पाणी आणले आता मामा आणा.
आता फोटो काढले ना तुमची हिरो गाडी बाहेर.
<laughs> राग आले भाईला. यश भाई काय बोलता?
मस्त.
काहीच ना बोलत.
Thank you भाई, पाणी आणलं.
आता तुझ्या तर
काय कुठं चालला?
उपर ढालू तुझी.
मित्राचा गाणे आपले साधननी शूट केले.
एक नंबरच गाणे.
विकासचा गाणे भाई. बघ कसला ऍक्टिंग करतोय भाई.
ए इकडे मस्ती नको करू, इकडे ये इकडं.
पागल सा मैं खोए सा रहता हूँ, पानी को कुछ और खोने से डरता हूँ, आंखों में आंसू और बातों में कमी है, छूना था मुझको पर आता नहीं है, सीने में दर्द पर रोती नहीं है, तेरी ही आंखों में बसा गया हूँ, रातों में नींद भी आती नहीं है,
इकडे ना. कुठे तिथे डोक बसायला त्यांना.
हॅलो,
तेरी ही ख्वाबों में बसा गया हूँ,
जाऊ ना तिथे, ये ना इकडं.
बोल.
मैं खुद को अब की आएगी नहीं वापस दोबारा, तेरे लिए मैंने क्या नहीं किया,
हॅलो, इथं प्रशांतच्या घरी.
ये इकडं.
पर जख्मों पे पानी तूने ही फेरा, पहले जैसी अभी बात नहीं है, उसको भी याद
काय?
आहे विकासचा गाणे भारी आहे का?
मेरी आती नहीं है, पागल दीवाने में सपनों को जी रहा हूँ, अनजानी सड़क पर कोई सा रहा हूँ।
हा भारी आहे का स्वप्नील? हा एक नंबर ना बंटी.
आपला आणि
याला घ्या आला.
माहिती आहे मला.
चल आमच्या
होय, जाते गे मामांच्या घरी. नुसतं मस्ती करतो हो काय.
आल्या दिवशी सेवा केली हो पण.
मग
काही याच्यासाठी लाईक करा पण, याच्यासाठी लाईक करा, दोन दोन तरी लाईक करा याच्यासाठी.
शेअर पण करा.
काम करतो
इकडे बघ ना.
इकडे वर कॅमेरा.
होय, हे बघ. होय, त्यांना सांग मामाना जेवायला बसा बरं. हे बघ जेवायला.
ए, जेवायला. आपण चालला लग्नाचे.
आगाव.
लगीन आहे.
कोणता लगीन?
पैशांचा.
बाबा.
ए, प्रशांताच्या लग्नाला नाचशील की तू?
कसा नाचशील?
ए, प्रशांताच्या लग्नाला नाचशील की ना?
ए, बस बस.
पैसे कधी टिपशील त्याला?
बसा भाई, बसा, जेवून घ्या.
फोटो बघितले.
ए,
फोटो बघितले.
क्वार्टर कोणी आणली?
कोटा चांगले, कोटा लगीन नाही.
ए, प्रशांताच्या लग्नाला नाचशील की ना तू? पैसे उरवा, पैसे पैसे उरवा.
माझा एक तर कसं आहे, माझी थांबत नाही.
उरवशील की तू? तू उरवशील की नाही त्याला?
मला फक्त पापड द्या बस.
यो पाहुणा नाही पाहुणा.
नाहीच तर बसले आपली गँग जेवायला आणि जेवत ना दादूसने घेतले पापड. आता यो माराल वाटतं जापर.
ना ना जाऊ.
बसा तुम्ही, जावा भाई.
मी इकडे आलो तसं नाश्ता करून घालतो. मित्राला दिलं ना गाडी.
जेवा तुम्ही.
बनवले तुम्हाला जेवायला लागलं.
नाही, आला येतील ते.
जाऊ चाल, नको नाटक करू.
माहिती काय?
जेवलो मी, तुला बोललो पहिले जेवीन मी.
जेव.
तुला बोललो पहिले जेवून मी.
अर्धी भाकर का?
तुला बोललो पहिले जेवलो मी गाडी.
तुला कोणी आणलं जेवायला?
नाना बिर्याणी.
तुला मी बोललोच ना भाई, जेव.
जेवलो.
का जेवला?
बिर्याणी होती. माझ्या ब्लॉग मध्ये सुद्धा बिर्याणी.
हा ना, याने एक हैराण आणले पोरांना.
याने झाड आणले सगळ्यांना.
हा काय?
आल्यापासून काय
आल्या आल्या सोय केली वाहिनी.
हा ना.
सोय पण केली त्यांनी.
सबस्क्राईब करा, लाईक करा त्यांना बोल. आवाज आयला कुल्ली आहे ती.
काय या?
कुल्ली ठेवले.
खुल्ली ठेवले पाकिट.
कुल्ली ठेवले.
वर असते असती भात जेवते गाईस या जेवायला.
बोल बोल, त्याला नुसता फोटो काढतोय हे बघ.
बंधू कुठे उतारला?
याने आमच्या चपल्या लपवल्या.
चला कवल्या, चपला गायब. ओय, चप्पल कुठे मामाची?
चप्पल फेकून दिली वर.
कशी फेकून दिली?
ही एक चप्पल ही बघा.
भेटली का?
काही असं जायचं आम्ही.
हा ना,
माझ्या तर चपलाच नाही, मला
तुझ्या पण कवल्या बघ ना, नुसतं मस्ती करत. चप्पल आणि पालाला बा. चप्पल नेली आपा. चला गाईस, आपली गँग चालली आता घरी. तुम्हाला गाईस, तर आपली गँग चालली घरी. आता बघा, तुम्हाला दाखवतो आधी भाई काय बोलतो.
मावा का मावा का झोप आली झोप आली.
काय बोलतो भाई, चालला घरी? लहान वस्तीला काय किती झोपतो, झोपू नको आज तू.
नेक्स्ट टाइम नक्कीच, नेक्स्ट टाइम नक्की. ठीक आहे,
तू पण चालला गेला?
थांबू वस्तीला.
थांब ना भाई, वस्तीला बस के.
चल आता येऊ नेक्स्ट टाइम घेऊ.
हा चलो प्रतीक भाई, मिलते.
नेक्स्ट टाइम नक्कीच.
चलो भाई, दहीसर दहीसर जाएंगे, दहीसर दहीसर.
येतो आदित्य आपला
आदित्य पण भेटलेला आपल्याला.
भेटू नेक्स्ट टाइम वापस कारभारलाच भेटू आता.
हा ना भाई, काय बोलतो?
चल भाई, येतो.
येतो, चल.
येऊ उद्या, उद्या परवा येऊ.
हम्म परवा.
विसर्जन.
हा आहे मग.
तुमची मम्मी कुठे गेले? चला पप्पा, येतो.
हम्म.
चल.
चला हो.
आहे, चला चालले. चला गाईस, तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. चला गाईस, मी आता ब्लॉग इथे एंड करतो. Bye bye.